जय जाऊ आज आम्ही छत्रपती प्रतापसिंह सिंह महाराजां कोण असं विचारणाऱ्या एका ब्रिटिशांच्या समर्थकाच आणि रेशीम बागेच्या विचारधारेच्या समर्थकाचं म्हणजे लक्ष्मण हाके यांचा आज आम्ही या ठिकाणी छत्रपती प्रतापसिंह महाराजांच्या नाके राजवाड्या येथील पुतळ्यासमोर त्यांचं चित्र फाडून आम्ही आज त्या ठिकाणी त्यांचा निषेध केलेला आहे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एक गोष्ट सांगतो छत्रपती प्रतापसिंह महाराज हे या महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे सगळ्यात पहिले शिक्षणासाठी सर्वात जास्त काम केलेले राजे आहेत याचे पूर्ण ऐतिहासिक पुरावे आमच्याकडे आहेत त्यानंतर छत्रपती संभाजी छत्रपती प्रतापसिंह महाराज हे पहिले स्वातंत्र्य सेनानी आहेत लो त्या लोक हो त्या भाषणामध्ये लक्ष्मण हाचे असे म्हटले त्या त्यांच्या मध्ये कि या प्रतापसिंह राजवाडे काय करत होते तर छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी तत्कालीन व्यवस्थेला जुगारून जे त्यावेळी जर्नल लॉर्ड होता याला छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी पत्र लिहिलेले त्या पत्रामध्ये छत्रपती प्रतापसिंह असे म्हणतात मी छत्रपती शिव मराठ्यांचं स्वराज्य निर्माण करणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा मी खासा वारज म्हणून वा, खासा वारस म्हणून या स्वराज्याच्या गादीवर बसलेलो आहे आणि तुम्ही म्हणतात माझ्या पूर्वजांनी उभं केलेलं स्वराज्य तुमच्या हातात देऊ माझं प्राण गेलं तरी चालेल पण मी शिवरायांनी तयार केलेलं स्वराज्य तुमच्या हातात देणार नाही अशा प्रवृत्तीचा सर्व समावेशक आणि सगळ्या जाती धर्मांसाठी न्याय व्यवस्था निर्माण करणारा आणि पूर्ण देशाला नव्हे तर पूर्ण जगाला मार्गदर्शन दाखवणारा हा छत्रपती प्रतापसिंह महाराज सारखा आमचा महान राजा या राजाबद्दल हाकेसारखा एक विकृत जो की मराठा ओबीसी संघर्ष होण्याकरिता वारंवार प्रयत्न करणारा एक रेशीम बागेचा समर्थित असा व्यक्ती जो या महाराष्ट्रामध्ये जाणून बुजून मराठा ओबीसी संघर्ष निर्माण करायचा प्रयत्न करत आहे अशा व्यक्तीला आज आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानी सातारा येते त्याचं चित्र पाडून आम्ही त्यांना निषेध करत आहोत सगळ्यात पहिली सांगायची गोष्ट एक आहे महात्मा ज्योतिबा फुले आमच्या सगळ्यांसाठी वंदनीय आम्ही सगळ्यांना त्यांना आम्ही आमचे वडील मोठं मानत आहोत पण तुम्ही जर बहुजन नायकांना लढवून जर दोन्ही समाजाला झगडवायचा प्रयत्न करत असाल तर हे साफ चुकीच आहे छत्रपती प्रतापसिंह महाराज कोण विचारण्याचा अधिकार खुद्द या देशाच्या प्रधानमंत्र्यांना नाही ना ना, तर या कुणालाहीच नाही कारण त्यांचं काम इतकं मोठं आहे जवळजवळ त्या काळी या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली प्रेस चालू करणारा पुस्तक प्रिंटिंग प्रेस चालू करणारे राजे म्हणून प्रतापसिंह महाराजांची ओळख आहे तत्कालीन काळामध्ये बहुजन मुलांना शिक्षण मिळावं हो। याकरिता साडेतीन लाख रुपये खर्च करणारा देशातील एकमेव राजा आहे साठ हजार पुस्तकाचा खाजगी संग्रह त्यानंतर चाळीस हजार पुस्तक छापून घेणारा प्रतापसिंह राजा आहे आपल्या राज्यामध्ये सर्व लोकांना पाण्याची व्यवस्था मिळावी म्हणून या राज्यामध्ये पाणी पोहेची पाण्याची व्यवस्था निर्माण करणारा त्या काही ब्रिटिश इंजिनियर आणून साताऱ्यामध्ये पाण्याची व्यवस्था लावणारा प्रतापसिंह आमचा प्रतापसिंह महाराज आहे असे महान प्रतापसिंह महाराज जे आज आपण साताऱ्यामधली किंवा सातारा संस्थानामधली जी बाजारपेठ बघतोय हे बाजारपेठ वसवणारा प्रतापसिंह राजा आहे आमचा अशा महान प्रतापसिंह राजांच्या बद्दल जर लक्ष्मण हाकेसारखा विकृत व्यक्ती जर हे म्हणत असेल की कोण प्रतापसिंह महाराज काय प्रतापसिंह महाराज असल इतिहास काय इतिहास आहे प्रतापसिंह महाराजांचा तर आज आम्ही छत्रपती प्रतापसिंह महाराजांच्या पुतळ्यापासून त्यांना आव्हान देऊ इच्छित आहोत की त्यांनी आम्हाला जिथं बोलावं तिथं बोलावं त्यांनी आम्हाला शिवतीर्थावर बोलावं मुंबईला त्यांनी आम्हाला लाल महाला समोर त्यांनी आम्हाला त्यांच्या मराठवाड्यात बोलावं विदर्भात बोलावं त्यांच्या रेशीम बाग मध्ये बोलावं नाहीतर बोलवावं आम्ही छत्रपती संभाजी महाराज छत्रपती प्रतापसिंह महाराजांचा इतिहास था। उघड छातीनं मांडणारे मावळे आहोत आम्ही त्यांचा पराक्रम त्यांचं शौर्य आणि समाजाबद्दलच त्यांचा त्याग आम्ही उघड मात्यानं समाजापुढे मांडू आणि जी जी लोक जी जी लोक प्रतापसिंह महाराजांचा विरोध करतात त्या त्या लोकांना लोका, की ती लोक या महाराष्ट्रात राहायची ऐकि नाही त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर हाकला असं आम्ही राज्य सरकारला विनंती करतो आणि त्याचबरोबर एक गोष्ट सांगतो महत्वाची ही सर्वजण बाळाजी पंत नातू यांना प्रताप चंद्र महाराजांवर त्रास दिला त्यांच्या विचारधारेच्या पेशव्याच्या विचारधारेच्या अवलादि आहेत जय जिजाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र छान तृतीयपती संघटना सातारा जे काही सध्या वाद झाला प्रथमता मी सगळ्यांना अभिवादन करतो छत्रपतींना अभिवादन ज्योतिबा महात्मा फुल्यांना माझं अभिवादन जय भीम आज कोण कुठल्या पदावर आहे हे गृहित न धरता इतिहासाची कुठतरी तूट आहे माझी एवढीच मागणी आहे अरबाज दादांनी सगळं सांगितलंच आहे आपल्याला त्याचे पुरावे आहेत हे पुरावे कुणाला हवे असतील तर अरबाज दादांशी संपर्क साधून आपल्याला ते लेखी पुरावे मिळतील कुणाविषयी अभ्यास नसताना बोलणं हेच ह्या अडाणीपणाचं लक्ष नाही ज्या माणसाला ना काही माहीत नाही त्यांनी कोणत्याही व्यक्तीची माफ काढणं त्यांच्या विरोधात अपमानास्पद बोलणं हे चुकीचं आहे हे महाराष्ट्रात असं घडता का मान माझी विनंती आहे सीएम साहेबांना आदरणीय श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह राजे यांचा जो काही कार्यकाल होता हुँ? तो शाळेच्या मुलांकरता सातवी ते दहावी पर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा अभ्यासक्रम असावा छत्रपती प्रतापसिंह महाराजांचा अभ्यासक्रम असावा छत्रपती शाहू महाराजांचा अभ्यासक्रम असावा हे ऐतिहासिक अभ्यासक्रम असताना त्या पिढीला कळावं इथून पुढच्या पिढींना ते समजावं की काय केले आपल्या लोकांनी आज मराठी बांधवांना वेगळं करण्याची भूमिका जे जे कोणी करत आहेत आपण महाराष्ट्रातल्या मातीमध्ये जगलेलो भारतभूमीत वाढलेली माणसं आहोत लोकांचा त्याग जाणून घेतला पाहिजे आणि ज्या लोकांविषयी आपल्याला त्यांचा त्याग माहीत नाहीये त्यांच्याविषयी बोलणं चुकीच आहे असं मला वाटतं